बायकोशिवाय घराला घरपण नाही, तसंच नवऱ्याशिवाय सुद्धा बायको पूर्ण नाही. तो कळस आहे तर हा घराचा छत आहे. भले तो खोटारडा असू द्या, भले तो काम करत नसू द्या, बरे त्याला त्याचे विचार मांडता येत नसतील, त्याला खरं सांगता येत नसेल, त्याला खरं तर त्याचं खरं प्रेम मांडता सुद्धा येत नसेल, नवऱ्याचं सुद्धा फार मोठं महत्वाचं झाकण असतं. तेच इतकं मोठं सुरक्षा कवच असतं की त्या सुरक्षा कवचाला ना कशाची तमा असते, ना कशाची भीती असते. संरक्षणाची झालर त्याची नेहमी सावली असते. आयुष्यामध्ये काही गोष्टी फार महत्वाच्या असतात. काही गोष्टींकडं हे बारकाईनं पाहायचं असतं आणि काही गोष्टींना मनातून त्या ठिकाणी उत्तर द्यायचं असतं. प्रत्येक शब्दाला, मग ते जोडीदारांना असू द्या किंवा सहचारिणींनी, प्रत्येक वेळी शब्दाला उत्तर दिलंच पाहिजे असं काही नसतं. पण शब्दातून बऱ्याच भावना ह्या समजतात, त्या शब्दातून व्यक्त केल्याच पाहिजेत असंही काही नसतं. तर भावना चेहऱ्यावरच्या वाचता सुद्धा आल्या पाहिजेत. बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु आयुष्यातल्या जोडीदाराबद्दल, आपल्या सोबतच्या सहकार्याबद्दल आपली भावना काय असते बघा. कारण अनेक मुली असतात आणि प्रत्येक मुली ह्या आपल्या समोरच्याला ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यावर नेहमी त्या म्हणत असतात की डोकं जरी माझं असलं तरी कुंकू मात्र त्याच्यावर तुझ्याच नावाचं आहे. आणि तो आवर्जून नेहमी विचारतो की सांग ना, हे कुंकू कुणाचं असेल. त्यावेळेस हलक्याशा नजरेने नेहमी तुझ्याकडून तोच शब्द येत असतो की तू, मी सगळं तुला त्या ठिकाणी देणार आहे, पण तू काय केलंस रे माझ्यासाठी? मुलीच्या मनातला तो प्रश्न खर तर काय उत्तर दिलं पाहिजे, परंतु मिश्किलीमध्ये कधी कधी आपण उत्तरही देऊन जातो. नवरा तोच असतो, बायकोही तेच असते. कधी नवरा रागवला, कधी बायको रुसली, तरी नवराच तिला त्याच ताकदीनं मनाने जवळ घेत असतो. कधी नवरा रागाने बाहेर गेला किंवा त्याला कितीही राग आला तरी त्याचे पाय आपोआप घराकडेच वळतात, कारण शेवटी तो त्या घरातला घर करता असतो. मनातले भाव जेव्हा त्याच्या डोळ्यातून कळतात त्यावेळेस एक गोष्ट मात्र नक्की लक्षात आली पाहिजे किंवा येतेच की त्याने कितीही राग केला किंवा कितीही तिरस्कार केला, कितीही प्रेम करण्याचा आणि न करण्याचा प्रयत्न केला तरी डोळ्यातले भाव हे कधीही खोटं बोलत नसतात किंवा विसरत नसतात. भले तो खोटारडा असू द्या, भले तो काम करत नसू द्या, बरे त्याला त्याचे विचार मांडता येत नसतील, त्याला खरं सांगता येत नसेल, त्याला खरं तर त्याचं खरं प्रेम मांडता सुद्धा येत नसेल, तरी सुद्धा तो तितकाच त्या नजरेवर प्रेम करत असतो. म्हणून त्याचे पाय आपोआप त्या घराकडेच वळतात, कारण नजरा ह्या त्या घरातल्या समोरच्या स्त्रीशीच त्या ठिकाणी भिडलेल्या असतात. काळीज आणि काळजी ह्या दोन जशा एकमेकाच्या गोष्टी आहेत, तशी तू नेहमी काळजीच करतोस, परंतु मी तुझ्या सोबत आहे ना हा शब्द सुद्धा फार काही देऊन जातो. म्हणूनच तो धीर देत असतो. सगळ्या अडचणी, सगळी संकट आपल्या मनात ठेवून तो नेहमी तो बायकोकडे हसऱ्या नजरेनेच पाहत असतो. तो दुःख कधी सांगत नाही, तो संकट कधी मांडत नाही, तो त्रास कधी जाणून देत नाही. त्याच्या शारीरिक, मानसिक, वैचारिक आणि बौद्धिक पातळीवर त्याला कितीही वेदना होत असल्या तरी तो कधीही बोलत नाही, कारण तो कधीच त्याचे दुःख दाखवत नाही. तो कोण आहे असा माणूस? तर तो असतो आपल्या सोबतचा. जसं घरावर छत असतं तसंच आपल्या डोक्याच्या नवऱ्याचं सुद्धा फार मोठं महत्वाचं झाकण असतं. तेच इतकं मोठं सुरक्षा कवच असतं की त्या सुरक्षा कवचाला ना कशाची तमा असते, ना कशाची भीती असते. संरक्षणाची झालर त्याची नेहमी सावली असते. किती सुरक्षित असतो त्याच्या सावलीत राहणं, किती सुरक्षित असतं त्याच्या सावलीतली ती छोटी मोठी बाळ. परंतु उन्हाचे चटके असू द्या किंवा कितीही संकट असू द्या, तो अलगद स्वतःवर झेलतो, तुम्हाला मात्र तो सावली देत असतो. उन्हाचे चटके नेहमी तो खातो, उन्हाच्या झळा नेहमी पहिल्या त्याला बसतात, पण सावली मात्र तो आपल्या डोक्यावर देतो. नवरा तो नवराच असतो. आपण चार अलंकार घालून म्हणतो, मान माझी मंगळसूत्र तुझं, कपाळ माझं बिंदी तुझी. तो कधी म्हणतो का की कष्ट माझे पगार तुझी? तो कधी असं म्हणतो का की शरीर माझं आयुष्य तुझं, जन्म आईच्या उदरातूनच त्या ठिकाणी घेतला जातो आणि डायरेक्ट पडतो तो तुझ्या पदरात.
तू जीवन संगिनी म्हणून गोड मनात साठवून ठेवतो. नवरा शेवटी तो नवराच असतो. संसाराचा रथ दोन चाकावर चालतोच, परंतु संसाराचा रथ दोन चाकावर चालतोच, पण एक चाक जर डगमगलं, एक चाक जर अडखळलं तर दुसरं चाक किंवा त्या रथाचं ते चालणं सुद्धा किंवा रथाकडे त्या ताकदीनं पाहणं सुद्धा, तिथं ते झाकण सुद्धा किंवा त्याला झाकून ठेवणं सुद्धा फार अवघड असतं. बायकोशिवाय घराला घरपण नाही, तसंच नवऱ्याशिवाय सुद्धा बायको पूर्ण नाही. तो कळस आहे तर हा घराचा छत आहे, तो परिवाराचा छत आहे. चटके तो खातो आणि सावली सावली त्या परिवाराला मिळते. सावलीत मात्र परिवार उभा असतो. खर तर नवरा तो नवराच असतो. आयुष्यातल्या सगळ्या पोकळ्या भरता येतील, पण नवऱ्याची पोकळी ही कधीच भरून निघू शकणार नाही. म्हणून एकमेकांना मायेची हाक द्या, एकमेकांना चांगली साथ द्या, एकमेकांना चांगला विश्वास देऊन आयुष्यामध्ये प्रेमाची साथ द्या. जीवनाचा क्षणभंगूर जगण्याचा आनंद सुद्धा आपल्या त्या सोबतच्या जोडीदारात शोधला पाहिजे. म्हणून प्रेमाला, नवऱ्याला, विचारांना आणि आपल्या विश्वासाला खरंच त्याच ताकदीची गरज आहे जो एकमेकांच्या विश्वासावर अवलंबून आहे. म्हणून नवरा तो नवराच असतो. धन्यवाद.